नमस्कार मंडळी, आज गेलो होतो आम्ही समर्थला घेऊन एक्झामला. तर ॲबॅकसची एक्झाम होती त्याची आणि फर्स्ट कॉम्पिटिशन होतं. त्यानं फर्स्ट टाईमच कॉम्पिटिशनला बसलेला होता. आणि गेलो तर तिथं एवढे पॅरेंट्स होते, तेराशे चौदाशे मुलं आले असतील तिथे एक्झामला. मग स्टेट लेवल कॉम्पिटिशन होती. मग समर्थला लागली वाटायला भीती की एवढे सगळ्या मुलांमधून माझा नंबर येईल का नाही. मी म्हटलं जाऊ दे, तू काही घाबरू नको, नंबर येऊ नाही येऊ, तू एक्झाम देतोय हेच खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी. मग बसला, थोडासा नर्वस होता. आणि ॲक्च्युली एक्झाम ही फक्त आठ मिनटाची असते ही, आणि आठ मिनटामध्ये तुम्हाला एक टार्गेट दिलेलं असते, तेवढे क्वेश्चन्स तुम्हाला कंप्लीट करायचे असतात. आणि हा पॅरेंट्ससाठी आम्हाला लाईव्ह एका हॉलमध्ये खूप मोठ्या स्क्रीनवर दाखवत होते की तुमचे मुलं कसे एक्झाम देत आहेत ते. एकदम ट्रान्सपरन्सी होती सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि एक्झाम झाली, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठलो, लगेच रिझल्ट होता संडेला. आणि मी केस वगैरे धुतले, आवरत होते. आणि हा बघा समर्थ आमचा खूप हेल्पिंग नेचरचा आहे तो, मला किचनमध्येही नेहमी हेल्प करत असतो. आणि मला म्हणला की चल तुझे केस वाळवून देतो मी. म्हटलं बरं ठीक आहे. मग माझे केस वाळवता वाळवता स्वतःच्याच केसाची सेटिंग करत बसला आणि मध्ये मध्ये चालू होतं. मग मी म्हटलं राहू दे सोड बाळा, मीच करते, आपल्याला घाई होती आहे. आणि तिथं आम्हाला साडे अकरापर्यंत बोलवलं होतं. तोपर्यंत मॅडमचा मॅसेज पण आला की समर्थची रँक आलेली आहे तिसरी म्हणून. खूप खुश झाला आणि मला आधीच म्हणत होता मला ट्रॉफी भेटणार आहे, कारण ज्यांची रँक येते त्यांना ट्रॉफी असते आणि ज्यांची रँक येत नाही त्यांना सर्टिफिकेट असतात. आणि मग काही जणांना चौथा वगैरे नंबर असतो त्यांना मेडल्स असतात. आणि आम्हीही खूप खुश होतो की त्याला म छान ट्रॉफी मिळणार आहे म्हणून. गेलो तर तिथं आम्हाला पाऊस होता, त्याच्यामुळं प्रोग्रॅमला लेट झाला आणि फायनली त्याला ट्रॉफी मिळाली. आम्ही खूप खुश होतो सगळेजण, तुम्हीही पाहू शकता. छान वाटलं आम्हालाही सगळं हे पाहून आणि आनंद होतो मुलांनी असं छान काम केलं किंवा छान अभ्यास केला. आणि त्यांनी खूप खरंच खूप मेहनत केली होती. रोज संध्याकाळी त्याचा सातला ऑनलाईन क्लास असायचा आणि मस्त वाटलं आम्हाला आणि छान गेला आमचा पूर्ण. हे दोन दिवसाचा व्लॉग आहे की जो मी तुम्हाला पाठवला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.